जोहार, जय आदिवासी. आजचे ये व्हिडिओ तुम्ही आदिवासींची पूर्वीपार प- पारंपरिक आलेला उत्सव सण म्हणजे गौराई बसवण्याचा सण उत्सव कसा केला जाय पालघर जिल्ह्यात तो तुम्हाला ये व्हिडिओत नांगा मिळेल. तर व्हिडिओ लास्टवरी नांगजा. सवासीन तुमची वहिनीस म्हणजे पूनम होधेल आहे ना. पूनम गौरी कशी चालवल ना गौरी कशी बसवल ती तुम्हाला ये व्हिडिओत नांगाया मिळेल. ते व्हिडिओ नांगत रहजास. जो सूप आहे आपल्याकडं त्या सुपाला सेनाखाल मस्त सारवून घेतलेला आहे ना, त्याचे मागे लाल मातीखाल सारवेल आहे, कारण आपल्याला ते सुपात गौर माता घेन ना चालवत चालवत जायचं आहे ना. जे ठस दिलेलं हा ते तांदळाचे म्हणजे चावलाचे पिठाचं ठस देन ना सूप तयार करजत आहे. आणि हे सुपात आपल्याला गौर घेईन ना चालवत चालवत घरात नेऊन गौर माताची स्थापना करायची आहे. गौऱ्या गौरी घेऊन येईल तर आरती कराया. आरती लागल आपल्याला. एका ताटीत तांदळाचा पीठ आहे, एका डिशमध्ये आपल्याला नैवेद्य गौरूला चढवायचा आहे, त्याच्यासाठी पाच फला एका डिशमध्ये घेऊन आहो. त्या गौऱ्या गौरी घेऊन येईल, त्याच्यानंतर सवासीन मग ये नैवेद्य वगैरे गौर चढवल. जय आदिवासी, जय जोहार. मी अरविंद बेंडगा. मित्रांनो, आजचे व्हिडिओ तुम्हाला आजपासून आपले आदिवासी ग्रामीण भागात डहाणू, विक्रमगड, पालघर, वाडा, तलासरी असे विविध तालुक्यात गौरीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करत ना गौराई जी इंदवीचा फूल किंवा गौर ती बसवत ना त्याच्यानंतर विसर्जन करत. तर एकंदरीत यो गौरीचा गौरचा सण कसा करत किंवा गौर कशी बसवत कशी चालवत ते तुम्हाला या व्हिडिओत नांगाय मिळेल. तर व्हिडिओ नक्कीच लास्टवरी नांगजास ना. व्हिडिओ नांगून ना तुम्हाला काय वाटला, कसाक वाटला, तुमच्याकडं कशी गौ गौरू बसवत त्याहून कमेंट्स करून सांगजास. मित्र हो, आपली गौरू गौर माता जी इंदवीचा फूल निसर्गाची पूजा करणारा आदिवासी म्हणजे गौरची पूजा कर, इंदवीचे फुलाची पूजा कर. आज आहे गौरीचा सण म्हणजे गौर बसवायचा तो दिवस. आपली आता इथे हा गौर आणा तर ती आता आपली घेन जाऊ.
जी सुवासीन रह तिचा नवरा म्हणजे गवऱ्या जंगलात जान ना इंदवीचं फूल गौर घेन येईन ना एका शेतात म्हणजे भाताचे खाचरात ठेवून दे. त्याच्यानंतर मग जी सवासीन असते तिने तयारी केली काय गौऱ्या गौरी घे ना दारापाशी जाय. मग सवासीन असते ती गौऱ्याची आरती वगैरे करते, त्याला पेढा वगैरे भरवते, तिचे पाय धरते ना नंतर मग जो गौऱ्या असतो तो सवासीनच्या हातात ती गौराई दे ना मग ती सुवासीन गौरी गौरू सुपात ठेवून ना मग त्याला नैवेद्य वगैरे चढवून ना हळूहळू मग गौऱ्या चालवून ना चालवत चालवत घरात घेऊन जात. सवासींनी सुपात गौर ठेवली आहे, नैवेद्य वगैरे चढवला आहे. आता गौराईची गौरची पूजा वगैरे सवासीन करल. त्याच्यानंतर मग आपले ताटात ठेवलेलं आहे ते पीठ, पिठाचे हाताने मग हळूहळू गौर चालवत चालवत घरात नेल. घरात नेन त्याच्यानंतर मग परत एकदा गौर ज्या ठिकाणी बसायची असते तिथं परत भिंतीला लाल मातीखाल सारवून त्याच्यावर गौरचं पाऊल चढवून न मग गौरची स्थापना म्हणजे गौर तिथं बसवली जाय, ते तुम्हाला पुढे पाहाय मिळेल. सुपात आहे गौराई गौर, तांदळाच्या पिठाने गौरचं पाऊल बनवलं आहे, त्याला टीका वगैरे देईन. तुमची वहिनीस म्हणजे पूनम आता गौर हळूहळू चालवत घरात घेऊन जाल. पण पहिला जो पाऊल असते तिथे इंदवीचा फूल नाग पान सुपारी ठेवून ना त्याची परत एकदा पूजा वगैरे करून ना मग हळूहळू गौराई चालत चालत घरात जाल. घराच्या ओट्यापासून चालवत चालवत जिथं गौराई बसायची असते, जिथं गौराईला बसाय बसवायचं असते तिथंपर्यंत अशी गौराई चालवत चालवत निया लागते. तांदळाच्या पिठाकाल दोन्ही हाताने एक एक पाऊल चालवत चालवत निया लागते. पावलाला बोटा वगैरे देण्यासाठी असा तांदळाच्या पिठाचीच अंगुठा तयार केल्या जात.
गौरू या ठिकाणी बसायची आहे, त्याच्यासाठी आता असा भिंतीवर लाल मातीने सारवेल आहे. तिथं परत एकदा तांदळाच्या पिठाचे दोन्ही हाताचे ठस इथं वहिनीस उमटवत आहे. त्याच्यानंतर मग त्यांना टीकं वगैरे देईन इथं गौर गौरी बसवली जाईल. त्याला नैवेद्य चढवला जाईल पाच फलाचा, त्याला परत भाकऱ्या नैवेद्य चढवतील, जेवण, शाकाहारी भाजी अशी नैवेद्य चढवून मग जी सुवासीन असते ती उपवास धरेल राहते, तर नवऱ्याचे म्हणजे गौऱ्याचे कानाला फूल मालून ना जो नारळ फोडून त्याचा जो पाणी असतो तो पाणी पिन ना मग सुवासीन आजच्या दिवशी उपवास सोडायची. अशी पारंपरिक संस्कृती आदिवासीची पालघर विभागात करताना आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला नांगलाच हवा काय गौरू माता आपली ज्यांना खाचराची घेऊन आल्या. त्याच्यानंतर मित्रांनो स्टेप बाय स्टेप कसा गौर मातेची स्थापना म्हणजे गौरी बसवायची प्रकार कसा काय तो या पालघर जिल्ह्याचे पालघर तालुक्याची पद्धत तुम्हाला या व्हिडिओ दाखवली. एका सुपावर इथं नांगत हवं हे सूप आहे, म्हणजे या सुपावर म्हणजे बांबूच्या काड्यापासून बनवलेलं तो सूप, त्याला मस्त शेणाने सारवेला आहे, त्याच्यावर मस्त लाल मातीने सा सारवेला आहे. त्याच्यानंतर हाताच्या ठसाने गौरीचे पाऊल म्हणजे चालवण्याचे जे हाताच्या ठसाने पाऊल तयार केला हा. त्याच्यानंतर ती गौर माती आपली एखादे शेताची घेऊन येऊ, त्याच्यानंतर गौ जो गौऱ्या राहतो घेऊन ये. त्याच्यानंतर तिथं आल्यानंतर जी सवासीन असते ती गौऱ्याची आरती वगैरे करून जी गौर आहे ती मग या आपले सुपामध्ये घेई. सुपामध्ये पाच प्रकारची फला नैवेद्य चढवली जात. त्याच्यात फला रहत, काकडी रह, पेरू, सफरचंद, केला असे विविध पाच फला चढवत. त्याच्यानंतर मग ही तुम्ही सांगत आहे यालाच सांगत ईदवी गौर असं म्हणजे आपल्या ग्रामीण भागात वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळी नावं हा, म्हणजे बोलीभाषेनुसार नावं अलग हा. यो डिण्याचा पान तो एकत्र करून न ती सुपामध्ये घेईन न मग हाताचे एका ताटीत ता चावलाचा पीठ, तांदळाचा पीठ घेईन ना ते हाताचे ठस्स देईन, त्याला बोटा वगैरे तयार करून त्याला दोन टिकं देईन. ती चालवत चालवत एका खोलीत जिथं किचन असते, जिथं जेवण वगैरे बनवायची खोली असते, चूल असते, तिथं ते आणून ना मग परत जी भिंत, आता तर नवीन जमान्याची भिंत, पण आधी कूड वगैरे राहायचा, तर त्याच्यावर लाल मातीने मस्त सारवून त्याच्यावर पण हाताचे ठस्स म्हणजे गौर मातेचं पाऊल तयार करून ना मग तिथं गौर मातेची स्थापना किंवा गौराई गौरची स्था स्थापना करत म्हणजे तिथं बसवत. आता इथं तुम्ही पाहता एका पानामध्ये अशी गौरी बसवेला आहे, इथं पाच फला नैवेद्य चढवेला हा. तर अशा प्रकारची पूर्ण प्रोसेस असं. आता इथं परत नैवेद्य चढवला जाईल ते म्हणजे खानपानाचा, म्हणजे त्याच्यामध्ये तांदळाची भाकरी चढवली जाईल, जेवण, शाकाहारी भाजी, त्याच्या भाजीमध्ये ज्या शाकाहारी भाजी ज्या काही बनवलं असेल त्या या गौरला चढवली जाईल. अशी एकंदरीत आदिवासी ग्रामीण भागात गौरची नावं किंवा इंदवीची नावं तालुक्या तालुक्यामध्ये बदलली जात. पावला पावलावर इंदवीचे फुलाची पण नावं आहे. त्याच्यानंतर बसवण्याची प्रकार पण तालुक्या तालुक्यात, गावागावा, बोलीभाषेनुसार बदलत हा. गावागावानुसार इंदवीचे प्रकार बसवण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. पण एकंदरीत या भागाची म्हणजे पालघर सोमट्या भागाची गौर बसवायची पद्धत तुम्हाला या व्हिडिओत मी दाखवला. तर अशी आदिवासी संस्कृती पूर्वीपार पूर्वीपासून चालत येई, ती आज पण आपल्याला आदिवासी भागात टिकवलेली असं आपल्याला दिसून येईल. गौरी बसवून त्याच्यानंतर आदिवासींची पारंपरिक गौरी गीत सांगून रात्रभर नाचत जागरण करत नाही, पूर्ण रात्रीत आदिवासींचे पारंपरिक जे गीतं हा म्हणजे गाणं हा त्या बोलून न नाच केला जाय आणि या नाचातून आदिवासी संस्कृती परंपरा टिकवायची ना ही संस्कृती येणाऱ्या पुढच्या पिढीला पोराला माहीत व्हावी, तिला त्या गाणं यावं, यासाठी मग ही संस्कृती एकाकडून दुसऱ्याकडं अशी परंपरा होत जाय किंवा परंपरेनुसार ती मग आता नवीन पो पोराला ती मिळत जाय. अशी आदिवासी संस्कृतीची ही पूर्ण आपल्याला जडणघडण म्हणजे आदिवासी संस्कृती पूर्ण या भागात आपल्याला पाहायला मिळलं. एकंदरीत यो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या भागाची गौ गौरीचा सण, गौरीचा उत्सव कसा साजरा करत ते पण कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करजा, मित्राला शेअर करजा. मिळू नवीन एखाद्या व्हिडिओ, तावर हे अखिल अरविंद बेनगाचा. Tata, bye bye.